शाळेची गुणवत्ता वाढण्याबरोबरच विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढवण्यासाठी मुख्याध्यापक शाळेसाठी अत्यंत महत्त्वाचा घटक असतो. मात्र याच मुख्याध्यापकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. त्या अडचणी सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी Independent and Higher Secondary Teacher Union, Maharashtra राज्य समता शिक्षक परिषद Nashik, क्रास टाईप कल्याण महासंघ Nashik आणि सम्यक मुख्याध्यापक महासंघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने रविवारी रमाबाई आंबेडकर कन्या विद्यालय, गडकरी चौक येथे राज्यस्तरीय स्नेह मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाची सुरुवात भगवान गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे प्रतिमापूजन आणि दीपप्रज्वलन करून करण्यात आली. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे उपायुक्त, आदिवासी विकास भवन ठाणे प्रदीप पोळ, सरोज जगताप, शिक्षण संचालक, असिस्टंट डायरेक्टर, प्राथमिक मुंबई विभाग यांचा शाल, पुष्पगुच्छ आणि पुस्तक भेट देऊन सत्कार करण्यात आला. शैक्षणिक क्षेत्रात अनेक अडचणी निर्माण झाल्या असून मागासवर्गीयांवर अन्याय करणारे बदल झाले असल्याने मुख्याध्यापकांनी जबाबदारीने राहण्याचे आवाहन प्राचार्य रखमाजी सुपारे यांनी आपल्या प्रास्ताविकातून मांडले.
पुढे काही वाटचाल करता येईल का या उद्देशाने 10-12 दिवसापासून Nashik स्थित जे मुख्याध्यापक आहेत त्यांच्यामध्ये चर्चा झाली आणि आजचा हा छोटेखानी समारंभ आम्ही घडवून आणलेला आहे. माणसाला आपल्या कर्तव्याचं ओझं उचलता आलं की जबाबदारीची व्याख्या ही आपोआपच कळते आणि मग ह्या जबाबदारीचं ओझं घेऊन सातत्याने चळवळीत काम करणारी माणसंच शिक्षण क्षेत्रातही काम करतात असं सातत्याने लक्षात आलेलं आहे. चळवळ ज्यांच्या खांद्यावर असते तीच माणसं चळवळीच्या अंगाने सगळ्या गोष्टींनी विचार करत असतात. या शिक्षण क्षेत्रामध्ये अनेक अडचणी आता निर्माण झालेल्या आहेत. होऊ घातलेला अभ्यासक्रम जो आहे या अभ्यासक्रमामध्ये जे बारीक सारीक जे बदल झालेले आहेत हे बदल जर आपण बारकाव्याने बघितले तर सातत्याने मागासवर्गीयांवर अन्याय करणार आहे. माझी गवत कापणारी आई किंवा डोक्यावर भारा घेऊन जाणारी आई कवितेमध्ये कधीच आली नाही, कारण अभ्यासक्रम करणारी ही वेगळी मंडळी आहे. सातत्याने आपण आपल्यावर लादलं जातं आणि म्हणून मुख्याध्यापकांची जबाबदारी आहे की जेव्हा अभ्यासक्रम बनवतात, जेव्हा हरकती ना हरकती मागवल्या जातात तेव्हा आपली ना हरकत नोंदवायला पाहिजे असं मला प्रामुख्याने जाणवतं.
दरम्यान या स्नेह मेळाव्यात 10 ठराव पास करण्यात आले असून यात प्रामुख्याने हाथरस येथील विद्यार्थ्यांचा नरबळी देणाऱ्या संस्थेची मान्यता रद्द करून संस्थाचालकांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून कठोर शिक्षा देण्यात यावी, प्रत्येक शाळेत संगणक निर्देशक पद मंजूर करावे, मुख्याध्यापक हे पद मान्य असावे, विद्यार्थी संख्येचे बंधन नको. ऑनलाईन कामकाजाबाबत मुख्याध्यापक आणि लिपिक यांना प्रशिक्षण द्यावे. गुणवत्ता सुधारणासाठी यशदामार्फत प्रशिक्षण आयोजित करावे. पदोन्नतीतील आरक्षण विनाविलंबित बहाल करावे. गुणवत्ता वाढीसाठी माध्यमिक शाळा संहितामधील कार्यभार व विषयानुरूप संच मान्यता करण्यात यावी. अनुसूचित जाती जमातीचे उपवर्गीकरण आणि क्रिमिनल लेअर लागू करण्याचा निर्णय गटबाह्य असून सर्वोच्च न्यायालयाचा हा निर्णय बदलण्यासाठी संसदेत महाराष्ट्र सरकारने ठराव मंजूर करून पाठपुरावा करावा. शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि मुख्याध्यापकांना सरसकट जुनी पेन्शन योजना लागू करावी. यासह शिपायांची पदे नियमित भरावी, ठेका पद्धतीने नको. तसेच विविध उपक्रमाबाबत जे शासकीय GR ऐनवेळी काढू नये, अंमलबजावणीसाठी पुरेसा वेळ मिळेल याची खात्री करावी. यासह मराठी आणि पाली भाषेचा अभिजात भाषेचा दर्जा दिल्याबद्दल केंद्र सरकार आणि महाराष्ट्र राज्य सरकारचे हार्दिक अभिनंदन या स्नेह मेळाव्यात करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष रोहित गांगुर्डे सर यांनी अधिक माहिती दिली.
नमस्कार. महाराष्ट्रातून वेगवेगळ्या जिल्ह्यांमधून या ठिकाणी मुख्याध्यापक आलेले आहेत. हा मुख्याध्यापकांचा स्नेह मेळावा नाशिकमध्ये इस्तू शिक्षक संघटना, समता शिक्षक परिषद आणि कास्ट्राईब कर्मचारी कल्याण महासंघ या तिन्ही संस्थांच्या वतीने हा मेळावा आयोजित करण्यात आलेला होता. हा मेळावा आयोजित करण्याचा मुख्य उद्देश शिक्षक आणि मुख्याध्यापक यांना ज्या विविध प्रकारच्या प्रशासकीय अडचणी येतात, या अडचणींवर विचार विनिमय करण्यासाठी हा मेळावा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. त्या मेळाव्यासाठी आपल्या महाराष्ट्र सरकारच्या शिक्षण विभागातल्या असिस्टंट डायरेक्टर सरोज जगताप मॅडम यांनी या निमित्ताने शासनाची जी काही व्यवस्था आहे, बजेट निर्माण करणारी किंवा मुख्याध्यापकांना मार्गदर्शन करणारी, याबाबत त्यांनी या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे. त्याचबरोबर आदिवासी विकास विभागाचे उपायुक्त पोळ साहेब यांनीही शिक्षक, शासन आणि प्रशासन यांच्या भूमिकेबाबत या ठिकाणी ही मांडणी केलेली आहे. महाराष्ट्रभरात ज्या काही शाळा बंद पडत आहेत त्या शाळा बंद पडू नये, शिक्षकांच्या निमित्ताने मुख्याध्यापकांचं पद विद्यार्थी संख्येवर अवलंबून असू नये, असे काही ठराव या मेळाव्यामध्ये होणार आहेत, जे ठराव आमचे प्राचार्य खरोटे सर या मेळाव्यात मांडणार आहेत आणि हे सगळे ठराव मंजूर करून आम्ही शासनाकडे पाठवणार आहोत. शासनाला आमची या ठरावाच्या निमित्ताने विनंती राहील की या ठरावाची शासनाने अंमलबजावणी करावी, जेणेकरून महाराष्ट्रातल्या सर्व शिक्षकांना, मुख्याध्यापकांना न्याय मिळेल. वेगवेगळ्या जिल्ह्यांमधले मुख्याध्यापक आहेतच, पण त्याचबरोबर प्राचार्य Kharote sir, Krishna Lokhande sir, Babasaheb Kharote sir, Kedare sir, Sapkale sir, Shrikant Tayde sir या सगळ्यांनी प्रचंड मेहनत घेऊन हा 50 पेक्षा अधिक मुख्याध्यापकांचा मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. हे मला वाटतं महाराष्ट्रासाठी निश्चितच मार्गदर्शक आहे. शासनाला पुन्हा आमच्या सगळ्यांच्या वतीने विनंती आहे की आमच्या ठरावाची दखल घेऊन त्याप्रमाणे अंमलबजावणी करावी. नवीन शैक्षणिक धोरणात ज्या ज्या काही चुकीच्या गोष्टी आम्हाला वाटतात त्या त्या गोष्टींवर सुद्धा या मेळाव्यामध्ये चर्चा झालेली आहे, त्याची दखल शासनाने घ्यावी अशी आपल्या चॅनलच्या वतीने चॅनलच्या तर्फे मी शासनाला विनंती करतो. धन्यवाद.
कार्यक्रमाचे अध्यक्ष रोहित गांगुर्डे, सुरेंद्र बच्छाव, प्राचार्य गंगाधर अहिरे आदींसह कृष्णाजी लोखंडे, सूर्यभान जगताप, संगीता कासारे, प्रज्ञा बाविस्कर, रुपाली जोपुळकर, कैलास वंजारी, प्राचार्य बाबासाहेब खरोटे, अरुण भालेराव, अध्यक्ष विद्युत कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्य, उत्तम बाबा गांगुर्डे, अध्यक्ष सेवानिवृत्ती कर्मचारी असोसिएशन जिल्हा Nashik, Prabhakar Parve Chalisgaon, JP Sapkale Jalgaon, Padmakar Baviskar Badlapur Mumbai, Bapusaheb Indrase Shirpur Dhule, Dinkar Pawar, Rajendra Mokal, Sachin Dive, Bhausaheb Mokal आदींसह मुख्याध्यापक, शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.